सुख म्हणजे नक्की काय असतं? मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, अधिराज आता रडत असतो आणि त्याला घराबाहेर काढलेले सगळे क्षण आठवत असतात. त्याला विमल म्हणालेली असते की काही झालं तरीही तू आता या घरात राहायचं नाहीस, हे नातं तुला तोडावं लागेल, नाहीतर या घरात राहायचं नाही. त्याच्या तोंडावर दरवाजा बंद करून घेतलेला असतो, हे सगळं त्याला आठवतं. तितक्यातच एक हात येऊन त्याच्या खांद्यावर राहतो. तो बाजूला बघतो तर ती राजमा असते. तर राजमाला पाहिल्यावरती तो म्हणतो की तू इथं काय करतेस? राजमा ही त्याच्या हातामध्ये जास्वंदाचं फूल देत म्हणते की हे मला तुला द्यायचं होतं. काय झालं, तुझ्या डोळ्यात पाणी का, तू रडतोयस का, असं ती त्याला विचारते. तेव्हा तो म्हणतो की नाही, माझ्या डोळ्यात पाणी वगैरे नाही. अगं मगाशी तो फुफाटा फुटला होता ना, त्याच्यामुळे डोळ्यात जरासा कचरा गेला आणि त्या कचऱ्यामुळे डोळ्यात पाणी आलंय बघ, बाकी काही नाही. तेव्हा ती म्हणते की नाही, तू माझ्याशी खोटं बोलतोयस ना? तेव्हा अधिराज म्हणतो की नाही गं वेडी, मी तुझ्याशी खोटं का बोलेन, खरंच मगाशी डोळ्यात तो जरा कचरा गेला म्हणून डोळ्यात पाणी आलं, बाकी काही नाही. त्यावेळेला राजमा म्हणते की मला काय झालं नक्की सांग. तर तो म्हणतो की तू जा इथून, मला एकट्याला राहू दे. आणि ती तिथून त्याच्या म्हणण्यावर निघून देखील जाते. अधिराजचा अजून फोन लागत नाही म्हणून ती अस्वस्थ असते. आता तर फोन स्विच ऑफच येतोय असं म्हणते. राजमा येते आणि म्हणते की तिकडे रडत होता. तेव्हा ती म्हणते की तू रडलीयस का, काय झालंय तुला? तेव्हा राजमा म्हणते की मी नाही, अधिराज. आता अधिराज का रडलाय हे विचारल्यावरती ती त्याचा पत्ता विचारते आणि तिथे जायला निघते. नंतर इथे विमल ही चुलीवरती तिचं नेहमीप्रमाणे काम करत असते. पाहुणी येते आणि तिचा सगळ्यांचा फॅमिलीचा फोटो हातामध्ये देते आणि म्हणते की जर राजला इथून घराच्या बाहेर काढलंय तर त्याचा फोटो बी का ठेवायचा घरात, त्याचा फोटो बी जाळून टाकायचा, तो मेला तरी त्याचं तोंड बघू नका तुम्ही, असं म्हटल्यावरती आता ती फोटो जाळत असताना विमल तिच्या जोरात कानाखाली वाजवून देते आणि म्हणते की काय म्हणालीस तू, माझ्या राजाचा फोटो तू जाळायला निघालीस. आणि पाहुणे त्यावेळेला गप्प बसते. नंतर नित्या ही अधिराजच्या त्या ठिकाणावर पोचते आणि म्हणते की काय झालंय तुला? त्याचं लक्ष नसतं, तो काहीही बोलत नाही. तेव्हा ती म्हणते की अधिराज, अरे मी नित्या आली आहे, काय झालंय बोल ना, तू असा एकटाच का बसलायस आणि तुझ्या डोळ्यात पाणी काय आहे, बोल तरी मला, प्लीज सांगशील का तरी मला की काय झालंय ते? माझं चुकलं, खरं तर मी मगाशी असं करायला नको हवं होतं. तेव्हा तो म्हणतो की नाही, कोणाचं चुकलं नाही, मला खूप वाईट वाटतंय की माझी आयडे माझ्याबरोबर अशी वागली. मला आयुष्यभर प्रेम करणारी, जीव लावणारी आयडे आज मला म्हणाली की तू इथून माझ्यासमोरून निघून जा. ती कधीही मला स्वतःच्या डोळ्यासमोरून लांब करत नाही, मी गेलो तर अस्वस्थ होते, पण ती आज म्हणाली की घर सोडून निघून जा. खरंच खूप वाईट वाटलंय मला या सगळ्यामुळे. कधी माझी आयडे आजपत्तूर माझ्याबरोबर अशी वागली नव्हती, पण आज तिने मला जायला सांगितलं.
तेव्हा नित्या म्हणते की खरं तर माझंच चुकलं आहे, आपण मुंबईला जाताना त्यांना कळवायला हवं होतं, पण आपण कळवलं नाही म्हणून ते चिडले असतील ना. चल एक काम करूया, मी येते तुझ्याबरोबर, मी विमल मावशीशी बोलते हवं तर, आणि तिची समजूत काढूया आपण, ती समजेल जे काय आहे ते प्रॉब्लेम समजून घेईल. तेव्हा तो म्हणतो की नको, काहीच गरज नाही आहे, खरं तर ह्या सगळ्याचा राग त्यांना आलाच नाही, त्यांना मी खरं काय ते सांगून टाकलं, माझं तुझ्यावर प्रेम आहे हे मी त्यांना सांगितलं. तेव्हा ती म्हणते की अधिराज, अरे काय केलंस काय तू, तू इतक्या घाईने का सांगितलंस त्यांना? तेव्हा तो म्हणतो की लपवून तरी काय करायचं होतं आणि किती दिवस आपण आपल्या आईवडिलांपासून लपवलं असतं, असं लपून छपून प्रेम करण्यात काय अर्थ आहे, कधीतरी त्यांना खरं ते सांगावंच लागलं असतं, म्हणून मी त्यांना सांगितलं. तेव्हा मग ती म्हणते की मग विमल मावशी काय म्हणाली आहे? तो म्हणतो की आई आणि तात्या दोघं बी चिडलेत माझ्यावर, माझे देव माझ्यावर चिडलेत, पण नित्या तू तरी माझ्यासोबत आहेस ना? तेव्हा नित्या त्याचा हात बघते आणि त्याचा हातात हात देऊन म्हणते की हो अधिराज, मी नेहमी तुझ्यासोबत आहे. आणि ती त्याचा हात हातात दिल्यानंतर तो आणखी त्याचा हात तिच्या हातावर ठेवतो आणि डोळे बंद करून घेतो. आणि त्याच वेळेला अधिराजचा असा चेहरा पाहून नित्याला मात्र खूपच वाईट वाटतं. नंतर तात्या म्हणतात की अगं काय करतेस काय तू हे विमल? तेव्हा ती म्हणते की मग बघा नाही काय बोलते, माझा पोटचा लेक आहे, त्याला मी रागाने घराबाहेर काढलंय, त्याला आयुष्यातून तर बाहेर काढू शकत नाही ना मी. तेव्हा मग पाहुणी म्हणते की अगं तुला हेच तर समजवत होते मी की तू रागाने तुझ्या लेकाला घराबाहेर काढलंस, पण तुझ्या मनातून बाहेर तू त्याला कसं काढू शकशील? खरं तर असं पाप मला माझ्या माथ्यावर नको, मी हात जोडते तुझ्या पुढं, राजाला या घरात परत घेऊन, माझ्या प्रेमापुढे तू त्याला घराबाहेर काढलंस, पण जर मायलेकाची ताटाटूट झाली तर ते पाप मी स्वतःच्या माथ्यावर नाही घेऊन जगू शकत. काही झालं तरी राजाला तुझ्यावर किती प्रेम आहे आणि तुझं त्याच्यावर किती प्रेम आहे हे मला माहीत आहे, म्हणूनच तो या घरापासून लांब झालेला मला आवडणार नाही. माझं त्याच्यावर प्रेम आहेच आणि ते मरेपतूर राहील, पण त्याचा काहीही परिणाम तुमच्या दोघांच्या नात्यावर होता कामा नये. ही सगळी चूक आणि हे खापर मला माझ्या माथ्यावर घ्यायचं नाही. माझं प्रेम वेगळीकडे राहिलं आणि तुमच्या मायलेकांचं प्रेम वेगळीकडे राहिलं, तू असं करू नको. तेव्हा विमल म्हणते की किती गुणी आहेस तू, आपली पाहुणी किती मोठी झाली, पण हे त्याचं प्रेम कधी दिसेल काय माहिती. नंतर विमलला ती म्हणते की तू त्याला बोलव, नाही तर मी या घरात राहणार नाही. पाहुणी घर सोडून चाललेली असताना विमल येते आणि म्हणते की थांब पाहुणे, जा राजला घेऊन ये. त्यावेळेला पाहुणी खुश होते आणि येऊन ती लगेच विमलला मिठी मारते. अधिराजला नित्या रेस्ट हाऊसवर आणते आणि त्याला चहा देत म्हणते की अधिराज हे घे, तू कालपासून काहीही खाल्ले नसशील, हे थोडंसं तरी खाऊन घे. तेव्हा तो तिच्याकडे बघतच राहतो, तिला काहीच बोलत नाही. नित्या म्हणते की प्लीज अधिराज, माझ्यासाठी तू काहीच खाल्ला नाही आहेस कालपासून, मी तुझ्यासाठी खायला करते, त्याच्या अगोदर थोडा चहा तरी पिऊन घे प्लीज. तेव्हा अधिराज हा चहाचा कप तिच्याकडून घेतो आणि म्हणतो की ठीक आहे, मी पितो. आणि तेव्हा नित्या म्हणते की अधिराज, मला माहिती आहे की या सगळ्याचा तुला खूप त्रास होतो आहे खरं तर, पण प्लीज या सगळ्यामध्ये तू कसलाही विचार न करता जरा स्वतःची काळजी घे आणि माझ्यामुळे तुमच्या या सोन्यासारख्या हसत्या खेळत्या घरामध्ये फूट पडली हे पाहून मला खरंच खूप वाईट वाटत आहे. माझ्यामुळे हे सगळं झालं आहे. तुमचं घर किती सुंदर आणि सुखी होतं, पण माझ्यामुळे त्यात प्रॉब्लेम आलेत म्हणून मला वाईट वाटतंय. तर अधिराज त्यावर काहीच बोलत नाही. तिला तितक्यातच फोन येतो. ती अधिराजला सांगते की मम्माचा फोन आहे आणि फोन उचलते तेव्हा म्हणते की बोल मम्मा. तेव्हा रेवती ओरडत म्हणते की just shut your mouth and listen to me, मी काय बोलते ते नीट ऐक. आता शालिनी काही तासामध्येच आमगावमध्ये पोचणार आहे. ती निघाली आहे तिथे बघायला. त्याच्या अगोदर जर तू काही प्रोजेक्टची सुरुवात केली नाहीस तर मात्र खूप मोठं नुकसान होईल. तुझ्या अगोदर ती माझं काय करेल हे तुला चांगलंच माहिती आहे. त्याच्यामुळे आता तुला जे काही करायचं आहे ते पटापट डिसिजन्स घ्यावे लागतील. मला काही माहिती नाही, तुला काम हे सुरू करावेच लागेल, नाहीतर ती शेकडो रुपयांचं नुकसान करेल आणि इंडस्ट्रीची बरबादी होईल. आता फोन ठेवल्यानंतर तिच्या डोळ्यात पाणी यायला लागतं. अधिराज म्हणतो की काय झालं नित्या, तुझ्या डोळ्यात अश्रू का यायलेत, तू का रडायलीस? तेव्हा ती म्हणते की काही नाही, ते नेहमीचंच आहे मम्माचं. तेव्हा अधिराज म्हणतो की नाही, मला खरं खरं सांग काय झालं आहे ते नित्या, तुझ्या डोळ्यात अश्रू आलेत याचा अर्थ नक्कीच काहीतरी गंभीर झालं असणार आहे. तेव्हा ती म्हणते की काय सांगू अधिराज मी तुला, प्रत्येक वेळेला हेच तर आहे आणि मी याच गोष्टीमुळे अडकली जाते आणि ती आता या गावात परत येते. तेव्हा तो म्हणतो की कोण येते? नित्या सांगते की शालिनी शिर्के पाटील. अधिराज म्हणतो की येऊ दे ना, काय झालं? ती म्हणते की ज्या प्रोजेक्टची सुरुवातच झाली नाही तो प्रोजेक्ट बघायला ती इथे आली आणि त्या प्रोजेक्टची जर सुरुवात झाली नाही तर ती खूप मोठं नुकसान करेल. तेव्हा अधिराज म्हणतो की मग मला नेमके काय बोलायचं आहे तुला समजत नाही, मला जरा विस्कटून सांग, असं कोड्यात बोलू नको, मला समजेल अशा भाषेत सांग. त्या म्हणते जाऊ दे ना अधिराज, आधी तूच तुझ्या घराच्या टेन्शनमध्ये आहेस आणि त्याच्यात माझं टेन्शन आणखी नको तुला, जाऊ दे, मी माझं कसं हवं ते हँडल करीन, हवं तर प्रॉब्लेम आले तरी चालतील पण ते मी माझ्यापुरते हँडल करून घेईन, तू त्याचा विचार करू नकोस, राहू देत. तेव्हा अधिराज म्हणतो की अगं नित्या, नेमकं काय झालं मला सांगशील का तू? आणि आधी तू हे तुझं रडणं थांबव बघू, तुझी आई काय बोलली तुला, मला जरा नीट नीट सांग. तेव्हा नित्या म्हणते की नको अधिराज, तू या सगळ्यामध्ये नको पडू, तुला त्रास होईल, असं म्हणून ती बाहेर निघून जाते. बाल्कनीत निघून गेल्यानंतर अधिराज तिच्या मागे येतो आणि म्हणतो की नित्या, काय झालं आहे मला नेमकं सांगशील का? तेव्हा ती म्हणते की अधिराज, जी गोष्ट हवी आहे ना ती खूप मोठी आहे रे तुझ्यासाठी आणि तुझी जमीन आईने मला बळकवायला सांगितली आहे, म्हणूनच मला त्रास होतोय त्या सगळ्याचा. तुझी जमीन म्हणजे तुझं सर्वस्व आहे, तुझी काळी आई आहे, तुझा तिच्यावर किती जीव आहे हे मला माहीत आहे, म्हणूनच मलाही तुझ्यापासून जमीन हिरावून घ्यायची नाही, पण आईने त्याचीच मुदत दिली आहे मला. मम्मा म्हणत होती की तिथे यायच्या आत, शालिनी यायच्या आत काम चालू झालं पाहिजे आणि त्या जमिनीवर मी काम कसं सुरू करू जिथे तुझा जीव अडकला आहे. तेव्हा अधिराज म्हणतो की नित्या, काहीच हरकत नाही, ती जमीन म्हणजे माझी आई आहे हे खरं बोलतेस तू, पण इतकंही महत्त्वाचं आहे की जर तू कुठल्या प्रॉब्लेममध्ये असेल तर मी शांत बसू शकत नाही. तुला प्रॉब्लेममध्ये ठेवून मी सुखी राहू शकत नाही. आता आपलं नातं एकमेकांशी जोडलं गेलं आहे, म्हणून तुझं दुःख मला बघवणार नाही. त्याच्यामुळे ही जमीन तू घे आणि मला फक्त एक वचन दे की या जमिनीमध्ये ज्यांचे ज्यांचे हक्क आहेत त्यांना तू व्यवस्थित मोबदला देशील. तेव्हा ती तिथून बाजूला येते आणि म्हणते की नको अधिराज, मी हे सगळं नाही करू शकत. तितक्यात तिथून शालिनी निघालेली असते. रेवती म्हणते की शालिनी जरा 2 दिवस थांबली असतीस तर सोबतच गेलो असतो ना. शालिनी म्हणते की नको, तू घाबरली आहेस की काय, मी आता लवकर निघते तुझ्या लेकीकडे, ते तुला कळेल आता मी निघाली आहे म्हटल्यावरती तिथलं काम कसं वेगाने चालू होतं ते. आणि शालिनी हा सूर्य आहे सूर्य, आणि हा सूर्यामध्ये आग किती आहे ते आत्ता शालिनी आमगावात गेल्यावर नक्कीच कळेल. आणि तुझी लेक मला इथे थांबली नाही, मग इथे वाट बघता आली नाही, तिथे तरी वाट बघते का बघू, नाहीतर मीच तिची वाट लावते की ते मला बघायचं आहे. आता शालिनी खाली उतरत असताना जिन्यांवरून ती खाली घसरते आणि तिचा तोल जाऊन ती पडते. आता खालच्या जिन्यापर्यंत ती खाली येऊन पडते. हे सगळं देवीच्या कृपेमुळेच घडून आलेलं असतं. शालिनी ही जोरजोरात आई गं आई गं अशी ओरडत असते आणि रेवती पटापट धावत येते आणि तिला सांभाळण्याचा प्रयत्न करू लागते. पुढच्या भागामध्ये आता अधिराज आणि नित्या दोघंही बाहेर आलेले असतात आणि माघी पौर्णिमेच्या वेळेला अधिराज म्हणत असतो की उद्या माघी पौर्णिमा आहे आणि समदे गावातले त्यावेळेला देवीच्या जत्रेला जमतात. तेव्हा त्याच वेळेला सगळ्या गावासमोर नित्या आपल्या दोघांचं जे नातं आहे ते आपण सांगूया असं अधिराज आता नित्याला म्हटल्याबरोबर नित्याला खूपच आनंद होतो आणि हे सगळं पाहुणे समोरून बघत असते. रावसाहेब हा चिडून तलवार घेऊन येतो आणि वसुंधराला म्हणतो की उद्या देवीचा अभिषेक आहे, तर त्या हिरो आणि ती हिरोईन दोघांना बी उद्या रक्ताचा अभिषेक घालतो आणि त्या दोघांचाही जीव मी उद्या घेऊनच टाकतो असं सगळं तो वसुंधराला म्हणतो. तरी ते शालिनी म्हणत असते की माझ्या कामाच्या आड जो कोणी येईल त्याला ही शालिनी सोडणार नाही, एकेकाला ही शालिनी आडवा करेल असं ती आता म्हणत असते. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.